लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. ते म्हणजे काय की बघा, माझ्या मते एका गोष्टीचं मला चित्र क्लिअर कट होत चाललं आहे आणि तुम्हाला पण व्हायला पाहिजे आणि त्या संबंधातच तुमच्या मनामध्ये एकदम क्लॅरिटी यावी, त्यामुळे हा खास करून व्हिडिओ आहे आणि एकदम छोटासा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही तुमचे बाकी कामं करीत असताना देखील व्हिडिओ ऐकू शकता, इतका सोपा साधा सिंपल असणार आहे, तुम्हाला सर्वांना समजेल या पद्धतीने. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, 1500 रुपये जे आहेत मिळणार असं काल जे आहे माजी मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं होतं. आणि मी तुम्हाला यासाठी या गोष्टी दाखवत आहे की तुमच्या मनामध्ये परत एका गोष्टीवर परत मन जे आहे तुमचं तिथे अडकून बसलं असेल कदाचित की सर सहावा हप्ता म्हणजे डिसेंबरचा हप्ता, कारण तो हप्ता मिळणं आणखी बाकी आहे, बऱ्याचशा माता भगिनींना तो मिळालेला नाही. तर या सहाव्या हप्त्यामध्ये एक्झॅक्टली आम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत नवीन वाढीनुसार, की मग फक्त 1500 रुपये मिळणार आहेत जे की आम्हाला पूर्वीप्रमाणे मिळायचे. तर मी व्हिडिओच्या थंबनेललाच तुम्हाला माहिती दिलेली आहे की 1500 रुपये मिळणार. आता तुम्ही म्हणाल की 1500 रुपये का मिळणार? आदितीताई तटकरे यांनी तर पुनरावृत्ती केलीच. ज्या दिवशी सरकारचा शपथविधी झाला, व्यवस्थित ऐका आणि तुमच्या मनामधला क्लॅरिटी पण ते पण तुमच्या मनातला डाऊट काढतो की 2100 रुपयाचं पण काय आहे. ज्या दिवशी सरकारचा शपथविधी झाला त्याच दिवशी दोन्ही पण जे काही मान्यवर जे होते म्हणजे उपमुख्यमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेब या दोघांनी क्लिअर केलं होतं की 2100 रुपयाबद्दल आणि लाडकी बहीण योजनेबद्दल पत्रकार बंधूंनी प्रश्न विचारल्यावर त्यांनी क्लॅरिटी दिली की 1500 रुपये जे आहेत, बघा व्यवस्थित ऐका, 1500 रुपये जे आहेत तर हे तर तुम्हाला मिळणार आहेत, परंतु 2100 रुपये कधी यावर प्रश्न होता. तर 2100 रुपये कधी, तर यासाठी लक्षात ठेवा देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब या दोघांनी पण सांगितलेलं आतापर्यंत की पुढील अधिवेशन, पुढील अधिवेशन म्हणजे मग कोणचं लागेल अधिवेशन, अशी आर्थिक तरतूद करायची म्हणल्यावर मग त्याला आपण म्हणूयात की बजेट, थोडक्यात क्लिअर अर्थविधेयक, त्याच्यामध्ये अशा प्रकारची तरतूद केल्या जाईल. आणि अशाच प्रकारचं काल जे आहे स्पष्टपणे आदितीताई तटकरेने पण तेच विधान जे आहे त्यांचं रिपीट केलेलं आहे. कुणाचं, दोन जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि त्यांनी बोललेले जे काही 2100 आणि 1500 रुपयाबद्दल जे काही विधान आहे ते रिपीट केलं. आणि याच्यामधून माझ्या मते 99% चित्र क्लिअर झालेलं आहे की डिसेंबरचा महिना हा 1500 रुपयेच मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जर तुम्हाला असं कोणी सांगितलं असेल की 2100 रुपयाचं वितरण सुरू झालं, हे साफसाफ अफवा आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवायची गरज नाही. सर्वात महत्त्वाचं ते असो, आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात. मग आता जो डिसेंबरचा हप्ता आहे तर तो किती रुपये मिळायला पाहिजे, तर 1500 रुपये सहावा हप्ता मिळण्याची शक्यता ही 99%. याचं चित्र मी तुम्हाला थोडक्यात डिकोड करून सांगत आहे. तुम्हाला त्याच्यातला अंतर्भित अर्थ काय लपलेला आहे, 4-5 व्यक्तींचे जर लगातार स्टेटमेंट येत असतील आणि एकदम उच्च पदावर बसणाऱ्या हे जे मेन मान्यवर आहेत क्लिअर? तर या लोकांकडनं जर अशा प्रकारचे जर स्टेटमेंट येत असतील तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवा. आणि त्याचं कारण पण आहे, कारण आहे की 2100 रुपये जर करायचं असेल तर त्यासाठी लागती काय, तर लागती तरतूद. तर तरतूद म्हणजे काय की 600 रुपये वाढवायचे आहेत, म्हणजे 1500 प्लस त्याच्यामध्ये जर आपण 600 रुपये वाढवले तर ते किती रुपये होतील, तर 2100 रुपये होतील, बरोबर आहे. मग ते 2100 रुपयामध्ये जर 600 रुपये वाढवायचे असेल तर यासाठी बजेटमध्ये तरतूद करावं लागेल. अशा प्रकारचे सुतवाच हे बऱ्याचशा विधानामधून आलेलं आहे. आता मी तुम्हाला आदितीताई तटकरे काय म्हणाल्यात, या प्रकारच्या 1500 रुपये मिळणार का नाही त्याबद्दल पण त्या काय म्हणाल्यात ते पण तुम्हाला ऐकवतो आणि त्यानंतर परत एकदा बोलतो. बघा, त्यांनी स्पष्टपणे केलेलं आहे की एक्झॅक्टली आपल्याला डिसेंबरचा महिना हा किती मिळणार. अच्छा, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हे सांगतो बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काय की अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो बघा की तुमच्या मनामध्ये असा कदाचित प्रश्न येऊ देऊ नका की मग सहावा हप्ता पण काय आम्हाला बजेटच्या पर्यंत वाट पाहायची का सर, अजिबात नाही. कारण की सहाव्या हप्त्यासाठी जी तरतूद वेगळी केलेली आहे, जून 2025 पर्यंतच्या पैशाची तरतूद केलेली आहे. क्लिअर? म्हणजेच की सहाव्या हप्त्यासाठी कुठल्या प्रकारचं सेशन, कुठल्या प्रकारच्या बजेटची गरज नाही. पण 2100 रुपयासाठी मात्र तरतूद करण्यासाठी जे आहे पुढील अधिवेशनापर्यंत, म्हणजेच पुढील अधिवेशन म्हणजे कोणचं, बजेटचं, म्हणजे 600 रुपये जर वाढ जर हवी असेल तर त्यासाठी आपल्याला बजेटच्या सेशनपर्यंत थांबावं लागेल. अशा प्रकारचे जे स्टेटमेंट येत आहेत. मात्र तुम्हाला या हप्त्यावर म्हणजे तुर्तास जो आपल्याला मिळणारा हप्ता आहे सहाव्या हप्त्यावर कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही, त्यासाठी आपल्याला वाट पाहायची गरज नाही, काय नाही काय नाही. 12 तारखेला तुम्हाला माहिती आहे मंत्रिमंडळाचा शपथविधी आहे वगैरे वगैरे, क्लिअर. आणि त्याच्यानंतर ऑब्व्हियसली मला असं वाटतं काहीतरी सेलिब्रेशनचा पॉईंट सरकार बनवेल आणि लवकरात लवकर सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू करेल. तुर्तास आपण जे आहे आदितीताई तटकरे काय म्हणाल्यात कशाबद्दल परत सांगतो, त्या सहाव्या हप्त्याचं अर्थात आत्ताचं वितरण किती राहणार आणि 2100 रुपयाबद्दल बजेटमध्ये काय करणार याबद्दल त्या स्वतः काय बोलल्या एकदा ऐका तुम्हीच.
काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे 2100चा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे, त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आता 1500चा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे, त्या पद्धतीनं त्यांना मिळत आहे. एकूणच या
क्लिअर झाला का सर्वांना? आता सांगा, बरोबर क्लिअर झालं ना सर्वांना की त्यांनी स्पष्ट केलं आहे की बघा पहिला मुद्दा 2100 रुपयासाठी बजेट सेशनपर्यंत वाट पाहावी लागेल. दुसरा मुद्दा की 1500 रुपये जे वितरणाचं जी काही प्रक्रिया आहे ती मात्र चालू राहील कधीपर्यंत, जोपर्यंत 2100 रुपयाला मान्यता मिळत नाही आणि त्यासाठी बजेट सेशनपर्यंत वाट पाहावी लागेल. पण 1500 रुपये मिळण्यासाठी कुठल्या प्रकारचे बजेट सेशनची वाट पाहायची गरज नाही. जे व्हेरीफाईड बेनिफिशरीज आहेत म्हणजे लाभार्थी आहेत त्यांना मात्र मिळणार. आणि काल त्यांनी हे पण क्लिअर केलं होतं आणि बऱ्याचशा माता भगिनींना ते आवडलं पण की त्यांनी सांगितलं की सरसकट आम्ही छाननी करणार नाही, म्हणजे स्क्रुटिनी लावणार नाही. म्हणजेच उगाचच ज्या माता भगिनीच्या मनामध्ये जे काही डाऊट बसला होता, म्हणजे त्यांच्या मनामध्ये शंका होती की मग मला आम्ही याच्या लाभातनं बाहेर पडतो ना, अगोदर तर असं नव्हतं, मग आता का बदलले नियम, तर नियम वगैरे काय बदलले नव्हते, ह्या संपूर्ण अफवा होत्या. तर त्यावर पण काल पडदा पडला आणि आज मी तुम्हाला एकदम तुमच्या मनामध्ये क्लॅरिटी यावी त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगत आहे की जवळपास माझ्या मते 99% चित्र क्लिअर झालेलं आहे. डिसेंबरचा हप्ता हा 1500 रुपये मिळेल आणि ज्यावेळेस जे आहे बजेट सेशन होईल त्या बजेट सेशनमध्ये 2100 रुपयासाठी नवीन तरतूद होईल. त्यामुळे मी लिहिलं आहे की पुढील अधिवेशनापर्यंत थांबावे लागेल. कशासाठी, तर 2100 रुपये मिळण्यासाठी पुढील अधिवेशनापर्यंत थांबावे लागेल. किती, 2100 रुपये जर का मिळायचे असतील तर त्यासाठी 600 रुपये जे म्हणतो ना आपण वाढ, तर ती वाढ जी आहे पुढील अधिवेशन म्हणजे बजेटचं क्लिअर. पण 1500 रुपयासाठी म्हणजेच सहाव्या हप्त्यासाठी जे मिळणारे 1500 रुपये आहेत यासाठी मात्र कुठल्या प्रकारचा आपल्याला वेट करायची किंवा एखादं सेशन व्हायची गरज आपल्याला थांबणार नाही किंवा लागणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 12 डिसेंबरला शपथविधी होईल आणि पटकन त्यानंतर सरकार जे आहे एखादा सेलिब्रेशनचा जे आहे त्याला पॉईंट म्हणून त्याला साजरं करेल आणि पटकन सहावा हप्ता जे आहे हा वितरित करेल. कारण तुम्ही काल पाहिलं, काल सर्वच माध्यमावर जवळपास 12च्या नंतर संपूर्ण जिकडे तिकडे लाडक्या बहिणीचाच बोलबाला होता. त्यामुळे सरकारला पण याची जाण आहे आणि लवकरात लवकर सरकार पण यावर डिसिजन घेतल्याने आपल्याला येणाऱ्या वेळेमध्ये दिसेल. पण आता मंत्रिमंडळ हे 1-2 दिवसावरच येऊन ठेपलेलं दिसतंय, कारण की 12 तारीख 12 डिसेंबर मंत्रिमंडळाची विस्ताराची तारीख पुढे येत आहे. बघूयात आपण. पण एक लक्षात ठेवा, 1500 रुपयासाठी मात्र कुठल्या प्रकारचे बजेट सेशनपर्यंत थांबायची गरज नाही. तुमच्या मनामधली जी शंका आहे ती मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची जर शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. नक्कीच तुमच्या खूप वेगवेगळे प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न छोटे मोठे प्रश्न इतके वेगवेगळे आणि क्लिष्ट प्रकारचे प्रश्न पण असतात. सर्व प्रश्नांचे मी उत्तर देतो, जेणेकरून लक्षात ठेवा तुम्ही कुठेही जा, कमेंट करा, काय करा, तुम्हाला कोणी उत्तर देत नाही, पण इथे तुम्हाला अगदी मी तुमच्या एक एक छोट्या छोट्या प्रश्नांचे उत्तरे जे आहे हा देण्याचा प्रयत्न करतो आणि प्रामाणिकपणे तुमचे जे काही आहे समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत भेटूयात. पण जर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारा. धन्यवाद.